ग्रहांच्या शांतीसाठी 5 दिवसीय जीवनशैली प्रयोग. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण अत्यंत वेगळ्या विषयावर चर्चा करणार आहोत. असा विषय की जो यापूर्वी तुम्हाला कोणीही सांगितला नसेल किंवा तुम्ही कुठे ऐकलाही नसेल. खरं तर आज मी तुम्हाला एक प्रयोग करायला सांगणार आहे. ग्रहांच्या शांतीसाठी 5 दिवसीय जीवनशैली प्रयोग असं त्याचं नाव आहे. आपल्या जीवनशैलीमध्ये काही छोटे छोटे बदल केले तर मोठा परिणाम घडून येऊ शकतो, हे अनेकांनी सिद्ध केलं आहे. असेच काही छोटे छोटे बदल, प्रयोग मी तुम्हाला सुचवणार आहे. त्यांचा उद्देश ग्रहांची शांती किंवा त्याचे अशुभ प्रभाव कमी करून शुभ प्रभाव वाढवणं हा असणार आहे. महत्त्वाची बाब म्हणजे त्यासाठी तुम्हाला विशेष असं काहीच करावं लागणार नाही. रोज थोडा वेळ फक्त स्वतःसाठी काढायचा आहे. हे प्रयोग तुमच्यासाठी लाभदायक ठरतील याचा मला विश्वास आहे. म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि हे प्रयोग आवडल्यास व्हिडिओला शेअर नक्की करा, जेणेकरून ते इतरांपर्यंत पोहोचू शकतील. तर ग्रहांच्या शांतीसाठी 5 दिवसीय जीवनशैली प्रयोग, ज्यातून तुम्ही स्वतःला बदलू शकता. आता प्रयोग म्हणजे काय, तर छोटे छोटे उपाय, तुमच्या जीवनशैलीतील काही छोटे बदल जे करून तुम्ही मोठा परिणाम साध्य करू शकता. आपण कितीही उपाय केले तरी ग्रह जेव्हा बिघडतात तेव्हा जीवनात एक विचित्र थांबा येतो. जे भाग्यात लिहिलेलं आहे ते घडणार असतं. भाग्याला आपण बदलवू शकत नाही, मात्र भाग्याला घडवू नक्की शकतो. उपाय, प्रयोग किंवा बदल करून ग्रहांच्या नकारात्मक परिणामांची तीव्रता आपण कमी करू शकतो. आता प्रश्न असाही आहे की ग्रह खरंच बिघडतात का, की आपली सवय बिघडलेली असते? या बाबतीत काही सुविचार आपण नेहमीच ऐकत असतो की स्वतःला बदला, जग आपोआप बदलेल. स्वतःमध्ये सकारात्मक बदल केले की आपल्या आजूबाजूच्या अनेक गोष्टीमध्ये देखील तशी सकारात्मक बदल घडून येतात. जशी दृष्टी तशी सृष्टी, म्हणजे जशी आपली दृष्टी असेल, जसा आपला दृष्टिकोन असेल तसं हे जग आपल्याला दिसतं. त्यामुळे जगाला बदलवण्याचा नव्हे तर स्वतःची दृष्टी बदलवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तसंच ग्रहांचं देखील आहे. ग्रह शुभ अशुभ कधीच नसतात.
या मानवनिर्मित संकल्पना आहे. ग्रह फक्त त्यांचं काम करीत असतात, त्यात ते कधीही चूक करत नाही. आपण त्यांच्या कामाला, त्यांच्या भूमिकेला समजून घ्यायला हवं आणि त्यानुसार स्वतःमध्ये आवश्यक ते बदल करायला हवे. आणि तेच मी तुम्हाला या 5 दिवसीय जीवनशैली प्रयोगातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. घरात बसून कुणालाही न सांगता, कोणत्याही प्रकारचा खर्च न करता अगदी कमी वेळेमध्ये आपण हे प्रयोग करणार आहोत. त्या माध्यमातून आपण स्वतःला थोडं सुधरवण्याचा प्रयत्न देखील करणार आहोत. आपण सुधरलो की ग्रह देखील आपोआप सुधरतील. तर आता आपण 5 दिवसीय जीवनशैली प्रयोग समजून घेऊया. दिवस क्रमांक 1, सूर्यासाठी आरंभ. पहाटे लवकर उठून आंघोळ केल्यानंतर हा प्रयोग आपल्याला करायचा आहे. या प्रयोगामध्ये सुरुवातीला आपण सूर्याला अर्घ्य देणार आहोत. तांब्याच्या कळशामध्ये स्वच्छ पाणी घेऊन सूर्याला मनोभावे अर्घ्य द्यावं. त्यावेळी तुम्ही सूर्याचे मंत्र देखील म्हणू शकतात. ओम गृहिणी सूर्याय नमः हा मंत्र आहे. मनोभावे सूर्यदेवांची आराधना करायची. त्यानंतर एक नोटबुक आणि पेन घेऊन किमान 10 मिनिटं बसा. मी आज काय करू इच्छितो यावर चिंतन करा आणि ते नोटबुकमध्ये लिहा. थोडक्यात आज दिवसभरात करायची कामं तुम्हाला लिहून काढायची आहे. ती तुम्ही लिहून काढली की साहजिकच दिवसभरातील वेळेचं योग्य नियोजन तुम्ही करू शकता. तुमची कामं वेळेवर पूर्ण होतील आणि म्हणून दररोज सकाळी दिवसभरातील कामं लिहून काढणं हे अत्यंत महत्त्वाचं असतं. त्यानंतर मोबाईल 1 तास उशिराने उघडा. वेगवेगळ्या प्रकारच्या बातम्या बघून उगाचच बाहेरचे ग्रह प्रदूषण स्वतःमध्ये घेऊ नका. आजकाल जीवनशैली अशी झाली आहे की रात्री झोपताना प्रत्येकजण मोबाईल बघत असतो आणि पहाटे झोपेतून उठल्याबरोबर देखील मोबाईल लागतो. ही सवय मोडली पाहिजे. प्रकाशाच्या दिशेने पहिलं पाऊल टाकल्यानंतर रस्ता आपोआप दिसतो. त्यामुळे प्रत्येक सूर्योदयाचं स्वागत आपण सकारात्मक व कृतज्ञ भावनेने केलं पाहिजे. साहजिकच त्याचा प्रभाव तुमच्यावर दिवसभर राहील. तुमचा आत्मविश्वास वाढीस लागेल. एक प्रकारच्या ऊर्जेचा तुम्ही दिवसभर अनुभव घ्याल आणि तोच आपला मुख्य उद्देश देखील आहे. सूर्याला अर्घ्य कसे द्यावे यासाठी आपण एक स्वतंत्र व्हिडिओ केलेला आहे आणि तुम्हाला तो याच चॅनलवर पाहण्यासाठी उपलब्ध आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची लिंक देखील देते. दिवस क्रमांक 2, चंद्रासाठी शांती. तुम्हाला माहीत असेल की चंद्र हा मन व मातेचा कारक म्हणून ओळखला जातो. त्यानुसार चंद्राचे शुभ प्रभाव प्राप्त होण्यासाठी आईची सेवा करण्याचा सल्ला दिला जातो. त्यानुसार रात्री झोपण्यापूर्वी आईच्या पायाला तेल लावून हलक्या हातांनी मालिश करावी, प्रेमाने आईची सेवा करावी. तसंच जेवताना मोबाईल बाजूला ठेवून शांततेने जेवण करावं. आजकाल मोबाईलमध्ये बघत जेवण करण्याची सवय देखील घराघरात वाढलेली आहे, जी आपण मोडली पाहिजे. यानंतर मनशांतीसाठी ध्यानधारणा करणं देखील अत्यंत महत्त्वाचं असतं. ध्यान करत असताना आपले डोळे बंद करून श्वासावर लक्ष ठेवा. किमान 5 मिनिटे तरी तुम्ही ते केलं पाहिजे. एक बाब लक्षात घ्या की जिथे शांतता असते तिथे चंद्र प्रसन्न असतो आणि म्हणूनच मनाचं संतुलन राखण्यासाठी शांती महत्त्वाची मानली जाते. दिवस क्रमांक 3, मंगळ व बुध ग्रहासाठी शुद्ध कृती. जसं तुम्हाला माहिती असेल की मंगळ हा ऊर्जेचा, साहसाचा, तर बुध हा बुद्धी, व्यापार, व्यवसाय आणि वाणीचा कारक ग्रह आहे. मंगळाची ऊर्जा अनियंत्रित असेल तर व्यक्तीचा स्वतःवरील ताबा सुटतो. असा व्यक्ती आपल्या रागावर नियंत्रण ठेवू शकत नाही. बुध ग्रह अशुभ स्थितीत असेल तर व्यक्तीचे विचार, त्याची वाणी नकारात्मक होते. व्यापार व्यवसायात संघर्षाचा सामना त्याला करावा लागतो. मग अशा परिस्थितीत काय करायचं किंवा या दोन्ही ग्रहांची शुभता अधिक वाढवण्यासाठी काय करायचं? तर काहीही झालं तरी कुणावर रागवायचं नाही. राग व्यक्त केल्याने, संताप केल्याने जगातील एकही प्रश्न सुटत नाही. उलट रागामुळे चुकीचे निर्णय घेतले जाण्याची शक्यता असते. त्यामुळे जो काही विषय असेल त्याला शांतपणे समजून घ्या, त्यावर मार्ग काढा. त्यामुळे आपल्या हातून चुकीचे निर्णय घेतले जात नाही. याशिवाय दिवसातून एकदा तरी माफ करा व धन्यवाद हे शब्द आवश्यक असेल तिथे नक्की बोलावे, अगदी मनापासून बोलावे. त्यामुळे सकारात्मक वातावरणाची निर्मिती होते. एक बाब लक्षात घ्या की मंगळ हा कृतीत असतो तर बुध आपल्या वाणीत असतो. या दोन्ही गोष्टीवर तुम्ही लक्ष दिलं तर ग्रहांचे शुभ परिणाम नक्कीच प्राप्त होतात. गुरु व शुक्रासाठी ज्ञान व सौंदर्य. तर गुरु हा ज्ञानकारक आणि शुक्र सौंदर्याचा कारक आहे. ज्ञान, शिक्षण, करिअर, अध्यात्म या सर्व गोष्टी गुरुवरून बघितल्या जातात. आधुनिक काळातील सर्व भौतिक सुखांचा, संपत्तीचा, धनाचा कारक म्हणजे शुक्र होय.
नातेसंबंध व वैवाहिक सुख देखील शुक्रावरून बघितलं जातं. यापैकी कुठलीही गोष्ट जर तुमच्या आयुष्यात बिघडलेली असेल किंवा या गोष्टीमध्ये शुभता अधिक वाढवायची असेल तर जीवनशैलीशी संबंधित आता जे काही उपाय मी सांगणार आहे ते तुमच्यासाठी लाभदायक ठरतील. त्यात सर्वप्रथम एखादा चांगलं पुस्तक, ग्रंथ, श्लोक याचं वाचन किमान 10 मिनिटं करा. त्यामुळे तुमच्या मनात सकारात्मकता वाढेल. त्यानंतर निस्वार्थ भावाने एखाद्याची मदत करा. समोरच्याने न मागता जेव्हा आपण मदत करतो तेव्हा दोघांनाही होणारा आनंद मोठा असतो. केवळ त्या मदतीच्या बदल्यात कोणत्याही प्रकारची अपेक्षा धरू नका. त्यानंतर आपल्या घराला स्वच्छ, साफ, सुंदर ठेवण्याचा प्रयत्न करा. विशेषतः देवघर आणि अभ्यासाची जागा तर स्वच्छ ठेवलीच पाहिजे. त्यामुळे तुमच्या घरातील सकारात्मक वातावरण वाढेल, ज्ञानात वृद्धी घडून येईल, नातेसंबंध सुधारतील. एक बाब प्रामुख्याने लक्षात घ्या की ज्ञान आणि स्वच्छता हीच गुरु शुक्राची खरी पूजा असते. दिवस क्रमांक 5, शनी राहू केतूसाठी स्वीकृती. तर शनिदेवांना संपूर्ण विश्वाचं न्यायाधीश म्हटलं जातं. शनिदेव हे कर्माचे कारक आहेत. कर्मानुसार ते आपल्याला उचित लाभ देतात. राहू आणि केतू हे छायाग्रह असले तरी आजच्या आधुनिक काळात विशेषतः राहूला अधिक महत्त्व आहे. राहू हा मनातील संभ्रम, अचानक घडणाऱ्या घटना यांचा कारक आहे. एखादी गोष्ट प्राप्त करण्यासाठी जी तीव्र इच्छाशक्ती लागते ती राहूमुळे प्राप्त होते. म्हणजे राहू अटॅचमेंट दाखवतो, या उलट केतूचं कार्य असतं तो डिटॅचमेंट दाखवतो. अध्यात्म, त्याग या गोष्टीचा कारक म्हणून देखील आपण केतूला ओळखतो. तर या तीनही ग्रहांचे शुभ प्रभाव प्राप्त करण्यासाठी आपण दिवसातील कोणतंही काम 30 मिनिटं शांतपणे केलं पाहिजे. मग ते काम स्वयंपाक असो, घराची साफसफाई असो, लेखन असो, असं कोणतंही काम शांत चित्ताने अत्यंत मन लावून केलं पाहिजे. त्यानंतर कुठलाही आरोप न करता, कोणत्याही प्रकारची तक्रार न करता एक दिवस केवळ स्वतःकडे बघा, चिंतन करण्याचा प्रयत्न करा. यानंतर जी गोष्ट तुम्हाला आवडत असेल किंवा दररोज जी गोष्ट तुम्ही जास्त वेळ करत असाल तिचा एका दिवसासाठी त्याग करा. म्हणजे मिठाई खाणं, तक्रार करणं किंवा आजकालच्या पद्धतीनुसार सोशल मीडियाचा वापर करणं, अशा कोणत्याही एका गोष्टीचा तुम्ही त्याग करू शकता. या गोष्टी जर तुम्ही यशस्वीपणे केल्या तर स्वतःमध्ये झालेला बदल तुम्ही स्वतः अनुभवू शकाल. थोडक्यात शनी श्रम, राहू म्हणजे भ्रम आणि केतू म्हणजे आत्मसाक्षात्कार होय. या तिघांना तुम्ही शांतपणे सामोरं गेलं पाहिजे. अशा प्रकारे या 5 दिवसीय जीवनशैलीचा आपण डिझाईन करू शकतो. या 5 दिवसात तुम्हाला काय मिळेल? तर तुम्हाला मनशांती मिळेल, ग्रहांची सकारात्मकता मिळेल आणि तुमच्या भोवतालच्या ऊर्जेत झालेला बदल तुम्हाला अनुभवायला मिळेल. आपले ग्रह बदलले की नाही हे पत्रिका नव्हे तर तुमचं मनच तुम्हाला सांगेल. मग तयार आहात का या 5 दिवसीय प्रयोगासाठी? चला तर मन उद्यापासून सुरुवात करूया. जे कोणी तयार असतील त्यांनी कमेंट बॉक्समध्ये एकच वाक्य लिहा की हो, मी तयार आहे ग्रहशुद्धीसाठी. अशा प्रकारे हा विषय स्पष्ट करण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. आता आपण थांबूया, पुन्हा नक्की भेटू. व्हिडिओ आवडल्यास त्याला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.